नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थनाला सुरुवात करूया. उद्या पाच ऑगस्ट वार आहे सोमवार आणि उद्यापासून सुरुवात झालेली आहे श्रावण सोमवारची. आणि हा जो दिवस आहे हा भगवान शिवशंकर यांना समर्पित असतो. आषाढ महिना संपून पाच ऑगस्टला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. श्रावण सोमवार भगवान शिवशंकर यांना समर्पित असतो. हा जो दिवस आहे हा भगवान शिवशंकर यांची पूजाविधी केली जाते व त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. घरातील स्त्रिया असेल, व्यक्ती असेल, या सोमवारचे अगदी मनाभावासून आणि या व्रताचे उपासनेचे अगदी मनापासून पालन करत असतात आणि शिवशंकर लवकर प्रसन्न होत असतात. त्यांच्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होत असते. श्रावण महिन्यापासून अनेक घरातील स्त्रिया ह्या सोमवारी व्रत करत असतात. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असतात आणि ते आपल्या सासरी येत असतात असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. या सोमवारच्या दिवशी श्रावण महिन्यात शिवशंकराची उपासना केली जाते आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील शनिपीडा, वास्तुदोष व जे शत्रुपीडा लागलेली आहे, त्याचबरोबर आपल्या कामामध्ये कोणतेही अडथळे निर्माण होत असेल तर ते अडथळे दूर होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य हे सुद्धा कमी होत असते. म्हणून अत्यंत सोपा असा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी सोमवारची सुरुवात आहे तर पाच ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे आणि महिनाभर आपल्याला जे मांसाहारी पदार्थ आहे तर ते नक्कीच वर्ज्य करायचे आहे. कारण पहा, श्रावण महिन्यात जे मांसाहारी पदार्थ आहे ते खाल्ले जात नाही. श्रावण महिना हा सर्व महिन्यातील पवित्र आणि ज्येष्ठ महिना म्हटला जातो. या महिन्यामध्ये जितकी सेवा उपाय तुम्ही करत असाल तर श्रीहरी विष्णूबरोबरच शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शिवशंकर यांची सेवा केल्याने निश्चितच शंभर टक्के फळ तुम्हाला प्राप्त होते. भगवान शिव हे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. सर्व भोळे शंकर म्हणून ओळखले जातात. म्हणून या श्रावण सोमवारी पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत नाही. ज्यांना पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत असेल तर त्यांनी आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन शास्त्रीय शुद्ध पद्धतीने नदीमध्ये स्नान नक्की करावे आणि नदीमध्ये स्नान करत असताना हर हर गंगे नक्की म्हणावे. त्याचबरोबर पहा, बरेच जणांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही आणि या दिवशी दानधर्म नक्की करावा.
तर पहा, ही जी तिथी आहे ही अतिशय शुभ मानली जाते. या तिथीला जर आपण आंघोळीच्या पाण्यात ह्या जर वस्तू टाकल्या तर आपल्या जीवनातील इडापिडा, संकट, विघ्न दूर होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. प्रत्येक क्षेत्रात आपली यशप्राप्ती होत असते. नोकरी असेल, व्यवसाय असेल, यामध्ये आपली भरभरून प्रगती होत असते. आणि श्रावण महिन्यामध्ये हा जो महिना आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. प्रत्येक सोमवारी हा जर उपाय केला तर शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होत असतात. हा जो दिवस आहे हा शिवशंकर त्याचबरोबर माता पार्वती यांना समर्पित असतो. चला तर जाणून घेऊया आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला पंचामृत टाकायचं आहे चिमूटभर आणि त्यानंतर काळे तीळ आहे, हे भगवान शिवशंकर यांना अतिशय प्रिय आहे. काळे तीळ नकारात्मकता दूर करत असते, इडापिडा, वास्तुदोष, घरामध्ये दोष लागत नाही, घरामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही व आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यशप्राप्ती होत असते. म्हणून काळे तीळ आवर्जून गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे खडेमीठ. तर पहा, खडेमीठ ही नकारात्मकता दूर करत असते, वास्तुदोष दूर करत असतो आणि त्यामुळे खडेमीठ आपल्याला इथे चिमूटभर टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू गंगाजल. तर पहा, कोणतीही पूजा, शिवांची पूजा जेव्हा केली जाते, घरातली पूजा केली जाते तेव्हा गंगाजल शिंपडले जाते. कारण कोणतीही पूजा करण्या अगोदर गंगाजल टाकले जाते, ती जागा स्वच्छ केली जाते, नंतर ती जागा पवित्र होत असते. म्हणून आपल्याला गंगाजल चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे गोमूत्र. तर पहा, गोमूत्रसुद्धा कोणत्याही पूजेमध्ये सर्वात प्रथम शिंपडले जाते आणि त्यानंतर ती जागा किंवा ती जी आपण पूजा करत आहोत तर त्या पूजेचं पूर्ण फळ मिळण्यासाठी ती जागा पवित्र केली जाते. त्याच पद्धतीने आपले शरीर जे आहे त्याचे शुद्धीकरण होण्यासाठी, आपलं मन पवित्र होण्यासाठी आपल्याला गंगाजल आणि गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यांनी शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळही करायची आहे. आंघोळ करत असताना चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट तुम्ही घेऊ शकता, त्यावर आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. आणि त्यानंतर जो पहिला मग आहे तो आपल्या उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, जो दुसरा मग आहे तो डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचे नाही. सोमवारच्या दिवशी डोक्यावरून पाणी घेतले जात नाही, कारण सोमवारच्या दिवशी जर तुम्ही डोक्यावरून पाणी घेत असाल तर आपल्या आर्थिक स्थितीमध्ये जे आपण पैसा कमवत असतो तो घरामध्ये बरकत राहत नाही, तो घरामध्ये टिकून राहत नाही, घरामध्ये आर्थिक जी परिस्थिती आहे ती ढासळत असते. म्हणून सोमवारच्या दिवशी चुकूनही डोक्यावरून पाणी घेऊ नये.
त्याचबरोबर आपल्याला अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आंघोळ करत असाल तर नक्कीच दर सोमवारी हा उपाय करून पहा. तुमच्या जीवनामध्ये शत्रुपीडा, करणीबाधा, वास्तुदोष, नकारात्मक दोष, सर्व दोष निघून तुमची भरभरून प्रगती होईल. कारण हा श्रावण सोमवार अतिशय महत्त्वाचा मानला जातो.